राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी 5 फेब्रुवारी रोजी अमरावती जिल्ह्यातील विविध बाबींची माहिती विविध मान्यवरांकडून जाणून घेतली. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी हे गेल्या 2 दिवसापासून अमरावती विभागातील बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. 4 फेब्रुवारीला त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील व शनिवारी वाशिम जिल्ह्यातील विविध स्थळांना भेट दिली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी प्रशासनासमवेतही चर्चा केली. वाशिम जिल्हा दौरा आटोपल्यानंतर राज्यपाल यांचे अमरावती येथील शासकीय विश्रामगृह येथे आगमन झाले. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्यासह विविध मान्यवरांनी राज्यपाल यांचे स्वागत केले. आमदार रवी राणा, महापौर चेतन गावंडे, विभागीय आयुक्त पियुष सिंह, जिल्हाधिकारी पवनीत कौर, पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, महापालिका आयुक्त प्रवीण आष्टीकर, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी राज्यपाल यांनी पालकमंत्री ॲडव्होकेट ठाकूर व विविध मान्यवरांशी चर्चा करून विविध बाबींची माहिती घेतली. Vidarbha news bureau, Amravati.